म्हणून मी मोठा आहे. ज्याचा दुश्मन मोठा तो माणूस मोठा. मग तुम्ही जर मोठेपणा दुश्मनाला दिला, अहो तुम्ही माझ्या विरोधात आहेत म्हणून मी मोठा आहे, कारण माझा दुश्मन मोठा आहे म्हणून मी मोठा आहे, असा जर विचार केला तर तुमचा मोठेपणा काय होईल, अजून वाढेल. आणि म्हणून या प्रवचनाचा नीट गाभा लक्षात घ्या. तुकाराम महाराजांनी हा अभंग सांगताना याला संदर्भ घेतला आमच्या भगवद्गीतेचा. भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्ण एका ठिकाणी या तत्वाला समजून सांगतात. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. बघा आता हे बारीक ऐका. आजच्या व्यवस्थेमध्ये सगळीकडे अराजकता चालू आहे, जाती जातीमध्ये भांडणं चालू आहे, जाती जातीच्या नावावर संघटना काढायच्या, एका जातीचा दुसऱ्या जातीशी द्वेष ठेवायचा, दुसऱ्या जातीने तिसऱ्या जातीशी द्वेष ठेवायचा, कोणाच्याच पदरात काही पडा ना, पण फक्त एकमेकाचा वाद घालायचा. यांनी त्याच्याकडे वाकड्या नजरेने पाहायचं, त्यांनी त्याच्याकडे वाकड्या नजरेने पाहायचं, यांनी त्याला शिव्या द्यायच्या, त्यांनी त्याला शिव्या द्यायच्या. एकीकडे भजन चालू आणि एकीकडे आमचे भांडणं चालू. मग असा कोणता परमार्थ आहे की ज्यामध्ये दोन्हीला परवानगी आहे? म्हणजे भांडायला परवानगी, भजनाला परवानगी, असा कसा परमार्थ चालू आहे? असा कसा जगाला प्रेम अर्पावे, जगी तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, आणि आमचा धर्म चालू आहे जगात भांडणं लावायची. मग या भांडणातून निष्कर्ष काय? फक्त एवढंच आहे की बा मी कसा भांडलो आणि मी किती भांडलो. आपण तुझ्या भांडणातून चार लोकांचे मन कलुषित झाले, चार लोकांचं अंतर वाढलं, चार लोकांच्या एकमेकाबद्दलच्या भावना बदलल्या, चार लोक एकमेकाच्या काही प्रेमाने गुण्यागोविंदाने नांदायचे, तुझ्या बोलण्यानं यांच्यात एकमेकाबद्दल शंका निर्माण झाल्या आणि एकमेकाशी हे पाण्यात पाहायला लागले. म्हणजे तुमच्या बोलण्यातून जगाचं कल्याण होण्याऐवजी जगाचं नुकसान होत असेल तर अशी वाणी, अशी भांडणं, असा संघटनात्मक दृष्टिकोन चुकीचा असू शकतो. आणि म्हणून तर पाया कुठे आहे? तर पाया सनातन धर्मामध्ये आहे. ही जाती व्यवस्था ज्याने निर्माण केली त्या भगवान कृष्णाने काय अपेक्षा ठेवली होती, नीट ऐकून घ्या बरं का, नीट ऐकून घ्या. तर थोडा विषय गंभीर आहे, पण वर्तमान काळात याची गरज आहे. तुम्ही कोणत्याही टीव्ही उघडला की आमका असा म्हणला, तमका तसा म्हणला, यांनी काय उक्ती घेतली का समाज, यांनी काय सगळ्या लोकांचे उक्त घेतलं का, यांना देवानी नेमणूक केली यांची का बा तुला विष्णूचा अवतार म्हणून पाठवतो, तुला काय बोलायचं बोल, तुला काय करायचं कर. यांना यांच्या पात्रतेमध्ये यांचं ज्ञान, यांना आलेला अनुभव, यांची असलेली वैचारिक पातळी याचा कुठेही ताळमेळ नाही. फक्त लोकांनी मोठं केलं, यांनी मोठे शब्द वापरायला सुरुवात केली आणि त्यांना वाटतं आम्ही म्हणजे प्रमाण आहोत. यामुळे समाजाची ही व्यवस्था सगळी बिघडलेली आहे. एकदम दृष्टिकोनात बदल झाला. आणि म्हणून या समाजात काही परमार्थिक ठिकाणी, बरोबर का, आता बारीक आहे का बरं कसं बारीक आहे, काही परमार्थिक ठिकाणी फक्त नाव सांगायला सांगितलं की तुझं संपूर्ण नाव नाही घ्यायचं, तुझं फक्त नाव सांग. का नाव सांग? नावावरून जात पात धर्म पंथ कळत नाही. तुम्ही आडनाव जोडलं का लगेच शेपूट आलं, लगेच शेपूट आडनाव असं का, अच्छा अच्छा तुम्ही त्यांच्या झालं म्हणजे घोटाळा झाला का नाही? अरे मनुष्य जात एक आहे, एका मनुष्य जाती, मानवतेचा हा धर्म आहे. आणि या मानवतेच्या धर्मामध्ये प्रत्येक जण आईच्या पोटी जन्माला आला तेव्हा सारखा जन्माला आला. जर समजा एखाद्या दवाखान्यामध्ये एका रात्रीतून 10-5 पाया बाळातीन झाल्या आणि 10-5 पोरं जर असे झालेले एका टेबलावर मांडले तर कोणाची हिंमत आहे सांगायची की हे पोरग माझ्या पोटी जन्माला आलेलं आहे? कोणता बाप म्हणू शकतो की हे माझ्या बायकोच्या पोटी जन्माला आलेलं पोरग आहे? अरे कोणालाच नाही. डॉक्टरांनी जर चुकून माकून नंबर हुकवले तर एखादं पोरग हुकून चुकून तुमच्या घरात दुसरंच यायला बसले. अशी माणसाची परावलंबी अवस्था आहे. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आणि आम्ही तर भांडत बसलो, माझं हे माझं हे माझं हे माझं, हा माझा मुलगा, ही माझी सून, हा माझा जावई, आणि बाकीचे काय सगळे तुझ्या दुश्मन आहेत का? नाही. ही तर मानवाची संकल्पना, संकुचित विचारधारा, ही धर्माने छेद दिलेला आहे. हा धर्म, ही परंपरा, हा सनातन धर्म जात पात धर्म पंथ पक्ष मानत नाही. म्हणून तर विष्णुवाचा मेळा जेव्हा आम्ही पंढरीला जातो तेव्हा हा 12 बलुते समाज, 18 पगड जाती एकाच रस्त्याने चालताना राजा आणि प्रजातला भेद कोणाला कळत नाही. इथं राजा कोण आहे, प्रजा कोण आहे हे कोणाला समजत नाही. सावकार कोण आहे, भिकारी कोण आहे या आमच्या दिंडीमध्ये कोणाला कळत नाही. सगळ्यांच्या हातात भगवी पताका, सगळ्यांच्या हातात टाळ आणि सगळ्यांच्या मुखात नाम एकच असतं. एवढी एकच जागा जगात आहे की व्यवस्था सारखी आहे, सगळ्यांसाठी राहुटी आहे. असे दिंडीत बरेच लोक असतील की ज्यांची ऐपत असेल एखादं लॉज घ्यायची आणि मग समजा दिंडी पोहोचली हांग्याला आणि मग ते म्हणले थांबा दिंडी उतरा इथं, आम्ही रात्री मुक्कामाला जातो, एका लॉज घेतो, पहाटे उठून येतो. दिंडीत यायचं असेल तर तुला राहुटीत झोपावं लागेल, पहाटे उठावं लागेल आणि भूमीवर पडावं लागेल, पहाटे इथं गार पाणी आंघोळ करावं लागेल, पहिला काकडा होईल आणि मग दिंडीत चालेल. इथं व्यवस्थित बदल आहे का? राजा आला आणि दिंडीत गेला म्हणून राजासाठी दिंडीत झेड सुरक्षा केली. अरे इथं काय, इथं सुरक्षा करणारा कोण आहे? करता करविता भगवंत, देह काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? करता करविता नेता नेवविता, इथे त्याचीच सत्ता काय आहे? आपण विनाकारण भ्रमात आहोत. तुझी सत्ता का माझी सत्ता? गावात तू निवडणूक.